आज आहे 3 ऑक्टोबर गुरुवार आणि त्याचबरोबर navratri पण आहे. आणि त्याच दिवशी ना मस्त सकाळी सकाळी उठून मी फ्रेश झाले, आंघोळ वगैरे झाली, अंगण वगैरे सगळं स्वच्छ केलेलं आहे. आणि आजचा रंग होता पिवळा. मस्त असं ज्या वेळेस ना काहीही सण उत्सव असला तर सगळ्यात पहिले उंबरठ्याचं लेपन जरूर करावं. कालच्या व्हिडिओत अमावस्येच्या सगळं काही सांगितलं होतं, त्यामुळे जास्त काही आज शेअर नाही केलं, परंतु त्याच पद्धतीने सगळ्या काही गोष्टी क्लिनिंग वगैरे केल्या होत्या. आणि त्यानंतर मग उंबरठ्याचं लेपन करून घेतलं. जोपर्यंत लेपन थोडंसं सुकत होतं तोपर्यंत रांगोळी पण काढून घेतली, कारण की आज नवरात्री उत्सव होता. आजपासून सुरुवात होत आहे नवरात्रीसाठी आणि ना घट पण बसवायचे होते, त्यामुळे ही सगळ्या गोष्टी ना सकाळी सकाळी केलेल्या खूप शुभ असतात, खूप प्रसन्न वाटतं. आणि त्यामुळे कुठलाही सण असला की मला आवडीने मी सगळ्या या गोष्टी करत असते. आणि आवड असेल ना तर आपण खूप आनंदाने या गोष्टी करू शकतो. आणि मला पर्सनली सगळ्या या गोष्टी खूप करायला आवडतात, त्यामुळे मी सकाळी लवकर उठून या सगळ्या गोष्टी केल्या. रांगोळी पण छान अशी काढली. बघा तुम्हाला वाटते की नाही छान ते कमेंट करून नक्की सांगा. आणि उंबरठ्याच्या लेपनमध्ये ना गुलाबजल, गोमूत्र आणि हळद घातलेली आहे. त्यानंतर लेपन पण छान सुकलं होतं. साच्याच्या साहाय्याने लक्ष्मीची पावलं काढली आणि स्वस्तिक न काढता या ठिकाणी मी कळस काढला होता, जो माझ्याकडे साचा होता त्यावेळेस तो. त्यानंतर या ठिकाणी रांगोळी ज्या वेळेस आपण काढतो ना तर उंबरठा आणखीनच सुंदर दिसत असतो आणि मला खरंच खूप छान वाटत होतं उंबरठ्याला बघून, खूप प्रसन्न वाटतं. आणि सकाळची वेळ होती, बाहेर खूप सारं धुकं होतं आणि धुकं असल्या कारणाने ना मस्त असा गारवा पण होता आणि सकाळी सकाळी खूप फ्रेश वाटतं या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. तर रांगोळी काढून झाली, देवपूजा सॉरी उंबरठ्याचं पूजन करून घेतलं. आता फुलं सगळे होती, परंतु ती घरात वरती असल्या कारणाने मग म्हटलं चला नंतर फुलं वगैरे ठेवून देऊया. त्याचबरोबर ना काल रात्री आपण तांदूळ आणि जे काही आपण कापूर ठेवलेला होता पित्रांसाठीचा, तर तो या ठिकाणी रात्रभर तसाच ठेवला आणि सकाळी तो जाळून पित्रांना नमस्कार करायचा होता, कारण की पित्र आपले जे पूर्वज आहे ते आपल्या घरातून आनंदाने जावे अशी त्यांच्याकडनं चुकलं असेल तर काही माफी मागावी आणि येणाऱ्या आपल्या देवीला आव्हान करावं आपल्या दारात येण्याचं, आपल्या घरी येण्यासाठीचं. तिला प्रार्थना करावी आणि नमस्कार करून तो कापूर जाळावा. अशी सगळी उंबरठ्याची पूजा झाली. त्यानंतर मग आता मी तुळस आहे ना ती दारात न ठेवता वरती गॅलरीमध्ये ठेवलेली आहे आणि मग गॅलरीत येऊन वरती तुळशीची पूजा केली, तुळशीला पाणी घातलं आणि तुळशीमध्ये मी छान असा दिवा लावलेला आहे, जो की छोट्या तुळशीचाच आकाराचा आहे. त्यानंतर दिवा लावला, अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि सकाळी सकाळी सूर्यनारायणाला पण पाणी घालून नमस्कार करून घेतला होता. तर हे सगळं करताना ना आपल्याला आपोआप खूप प्रसन्न फ्रेश वाटत असतं. त्यामुळे तुम्ही नक्की हे सकाळी लवकर उठून करून बघा, खूप छान वाटतं. त्यानंतर म्हटलं चला आता तुळशीजवळ पण थोडीशी रांगोळी काढून घेऊया. तुळशीला नमस्कार केला आणि तुळशीला च्या बाजूला जी काही होती तिथे रांगोळी काढून घेतली आणि अशा सगळ्या छान ठिकाणी छान रांगोळी काढली ना, तर रांगोळी हे ना आपल्या संस्कृतीत खूप छान आणि रांगोळीला खूप महत्त्व आहे. आनंदाचं प्रतीक मानलं जातं. कुठल्याही आनंदाच्या क्षणी आपण रांगोळी काढत असतो आणि त्यामुळे मी रांगोळी काढायला मला पर्सनली खूप आवडतं. मी सगळीकडे अशी छान रांगोळी काढून घेतली आणि ना त्याआधी देव वगैरे स्वच्छ धुवून ठेवलेले होते.
हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुराणी आणि मधुराणीज ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आहे शारदीय नवरात्रोत्सव आणि सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा रंग आहे पिवळा, सो पिवळी साडी आज घातलेली आहे आणि त्यानंतर आता घटस्थापना करायची आहे. घरातली कामं वगैरे आवरली आणि मार्केटमध्ये जाऊन ना सामान घेऊन आलेली आहे. जसं की तुम्ही बघितलं सकाळी सगळं जसं आपण अमावस्येसाठी केलेलं हळदीचं लेपन वगैरे, रांगोळी आणि कालचा अमावस्येचा उपाय पण मी केलेला होता आणि देवपूजा वगैरे केली, ते तुमच्यासोबत शेअर केलंच. आणि आता घटस्थापनेचं, चला तर मग आता घटस्थापना करून घेते.
तर या सगळी तयारी करून घेतली. देवीसाठी ओढणी, देव वगैरे स्वच्छ धुवून घेतले, नारळ, घट आणि माती ही आदल्या दिवशी तुम्ही व्हिडिओत बघितलीच असेल. देवीचा मुकुट या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या आणि पाटावरती छान मी बसणं ठेवलं आणि सगळी देवपूजा वगैरे करण्याआधी ना सगळं जवळ घेऊन बसले होते, कारण की जास्त उठबस नको अशा कारणाने. बाकीचे काही जे जे देव घट बसत नाही आपण त्यांना, तर ते देवाऱ्यात व्यवस्थित पूजा करून या ठिकाणी आपण मांडणार होतो. पण त्याआधी ना मंगल कलशाची स्थापना करायची होती, जी की आपण कुलदेवीच्या नावाने करत असतो. तर या ठिकाणी छोट्या तांब्यामध्ये ना तांब्या छान स्वच्छ करून घेतलेला होता. मी नेहमीच मंगल कलशाची स्थापना करत होते, पण आज तो तांब्यातलं पाणी वगैरे टाकून पुन्हा स्वच्छ करून आज नवीन परत एकदा कलश मांडणार होते. त्यामध्ये 1 रुपया सुपारीचं नाणं घातलं आणि त्याला ना आपण कुंकुवाने 5 बोटं वगैरे काढून घ्यायची होती 5 बाजूने. आणि त्यानंतर नागिलीची पानं किंवा नसेल तर आंब्याची पानं घालून नारळ ठेवून कुलदेवीच्या नावाने आपण हा मंगल कलश स्थापन करायचा होता. आता घट जो असतो ना तो वेगळा आणि हा मंगल कलश आहे तो वेगळा असतो. त्यामुळे आजच्या या चांगल्या दिवशी, शुभ दिवशी आपण पुन्हा एकदा मंगल कलशाची स्थापना करणार होतो. तर या ठिकाणी मी नागिलीची पानं जास्तच आणलेली होती, कारण की देवांना पण घट बसवण्यासाठी आपण नागिलीच्या पानांवरच बसवतो. त्यानंतर मंगल कलश, आपला घट आणि त्यानंतर पहिली जी माळ असते ना ती नागिलीच्या पानांची माळ असते आमच्याकडे. सो अशा पद्धतीने जास्तच पानं मी घेऊन आलेली होती. त्यानंतर हा छोटासा चौरंग आहे आणि देव्हाऱ्यात तो बरोबर बसतो. त्यावरती चौरंगावरती छान असे तांदूळ ठेवून त्यावरती हा मंगल कलश मला स्थापन करायचा होता. तर अशा पद्धतीने तांदूळ वगैरे सगळे देव्हाऱ्यात व्यवस्थित चौरंगावरती ठेवले आणि आपल्या कुलदेवीच्या नावाने हा कलश मी देव्हाऱ्यामध्ये स्थापन केला. सगळ्यात पहिले जी सुरुवात झाली ती मंगल कलशाने झाली आणि त्यानंतर मग पुढची आपली घटस्थापनेची तयारी मी करणार होते. कलश मांडला होता आणि देवाला नमस्कार वगैरे करून घेतला. त्यानंतर पानं मांडली घट बसवण्यासाठी. तर या ठिकाणी आपल्या घरात जे काही देव असतील ते सगळे देव मांडायचे. बाळकृष्ण, अन्नपूर्णा, गणपती ह्या गोष्टी सोडून बाकी जे देवांचे टाक असतात ते मांडायचे. फक्त जो वीर असतो, वीराचा टाक असतो तो या ठिकाणी आपण मांडत नाही. आणि गणपतीऐवजी या ठिकाणी सुपारी असते, जी पूजेची पुडी असते त्यामध्ये त्या सुपारी या ठिकाणी मी मांडलेली आहेत. आणि आपले जे काही टाक आहे ते देखील या ठिकाणी मांडलेले आहेत. 9 दिवस या देवांना अजिबात हलवायचं नसतं. आणि त्यानंतर देवांना स्वच्छ वगैरे धुवून आधी घेतलेलंच होतं, पुसून वगैरे नागिलीच्या पानावरती छान असं मांडलं. त्यानंतर हळद कुंकू अक्षदा वाहून फुलं वाहून त्यांना नमस्कार केला.
गो केलंय. माती अर्धीच दिसते. तुझ्या हातातून काढले ना.
तर मातीमध्ये ना अर्धी जी माती होती त्यामध्ये मी 5 किंवा 7 धान्य आपल्याकडे येतात, बाजारात मिळतात ते, तर ते मी मातीमध्ये मिक्स केले आणि मग अशा पद्धतीने सगळी माती आधी अर्धी माती खाली टाकून दिलेली होती. त्यासोबत आपल्याला हा धागा मिळतो, तो देखील आपण या घटाला लावलेला आहे. बरेच लोक तामणामध्ये म्हणजे तांब्यामध्ये मांडतात, आमच्याकडे मातीचा हा घट असतो आणि तो घट आणल्यानंतर पाण्यामध्ये मी ठेवलेला होता, कारण की त्याचा बराच कलर जातो. स्वच्छ असा धुवून घेतला, त्यामध्ये 1 रुपया सुपारी घातलेली होती, धागा बांधलेला होता. आता घटाला आधी स्वस्तिक काढून घेतलं आणि मुलांची लुडबुड चालू होती आणि त्यानंतर स्वस्तिक काढलं आणि पुन्हाच घट आहे ना जो थोडीशी जागा त्या जी टोपली आहे त्यामध्ये खोलगट करून त्यामध्ये हा घट ठेवला आणि वरच्या बाजूने पुन्हा सगळ्या बाजूने आपल्याला माती घालायची होती. अशा पद्धतीने जर घट मांडला ना तर सगळ्या बाजूने खूप छान असा घट आपला येत असतो. दाटसर धन येत असतात, त्याला आपण धन म्हणतो. त्यानंतर नागिलीची पानं ती देखील आपण घटासाठी आणलेली होती, ती घटामध्ये ठेवली आणि त्यानंतर आपल्याला नारळ ठेवायचा होता.
1, 2, 3, go.
तर मी बघू शकतात अशा पद्धतीने मस्त अशी पूजा केली आणि ही सगळी पद्धत माझ्या सासूबाईंची आहे, तीच मी आता फॉलो करते. सगळ्यात पहिले ना त्या त्यांच्याच पद्धतीने अशी पूजा करायच्या, मी फक्त बघत राहायचे किंवा हाताखाली द्यायचे वगैरे, पण तीच गोष्ट आज मला कामं आलेली आहे, ज्यामुळे कोणतीही गोष्ट मला कुणालाही विचारावी लागत नाही आणि त्यांच्या पद्धतीनुसारच मी माझ्या घरातले सगळे कामं करत असते. तर नारळ वगैरे व्यवस्थित ठेवून दिला आणि पुन्हा जी थोडीशी माती होती ना ती वरच्या बाजूने अशा पद्धतीने घातली. आता रोज याला थोडं थोडं पाणी शिंपडायचं होतं. त्यानंतर देवीचं मुकुट नारळाला लावलं, ओढणी देवीच्या डोक्यावरती ठेवली आणि खूप सुंदर असं प्रसन्न दिसत होतं. आता घटाची स्थापना तर आपली झाली होती. फळं असेल तर तुम्ही फळ ठेवू शकता. आणि त्यानंतर ना आता आपल्याला अखंड ज्योत, अखंड दिवा लावायचा होता आणि अखंड दिवा लावण्यासाठी ना अष्टदल कमल आपल्याला काढायचं असतं, जे की तुम्ही हळद कुंकूच्या तांदळांनी देखील काढू शकतात, परंतु काल मला वेळ मिळाला नाही, मग आपले साधे जे सफेद तांदूळ आहे त्याने आपण काढू शकतो. तर बघू शकतात मी अशा पद्धतीने अष्टदल कमल काढलं आणि त्यामध्ये ना आपला अखंड दिवा आपल्याला स्थापन करायचा होता. तर काही ठिकाणी दगडाचे किंवा पत्र्याचे दिवे असतात, मोठे मोठे समया असतात, असे दिवे लावण्याची पद्धत आहे, कारण की ते बरेच खोलगट असतात आणि 9 दिवसासाठी आपल्याला हा दिवा तसाच न विझवता चालू ठेवायचा असतो, त्यामुळे ना खोलगट असाच दिवा घ्यायचा. जो हा मी पितळी दिवा घेतलेला आहे तो पण बराच खोलगट आहे. आणि अशा पद्धतीने मी छान अष्टदल कमल आपण या ठिकाणी लावून घेतलं, अगरबत्ती लावली आणि त्यानंतर नमस्कार करून घेतला. देवीला आपल्या घटाला पण नमस्कार केला. आता सगळी पूजा झालेली होती आणि एवढी पूजा केली की त्यानंतर आरती तर सॉरी रांगोळी काढायची होती. आणि पहिले माळ जी असते ती नागिलीच्या पानांची माळ मी या ठिकाणी घातली होती. 9 पानांची माळ घातलेली. त्यानंतर झटपट रांगोळी काढून घेतली आणि आरती पण करायची होती. आणि पहिला दिवस आहे तर आज उपवास होता आणि पहिला आणि शेवटचा उपवास मी या ठिकाणी धरणार आहे. तर अशा पद्धतीने रांगोळी काढल्यावरती आपली पूजा संपूर्ण झाली असं वाटतं. आणि खूप सुंदर पूजा दिसत होती आणि देवी आपली खूप सुंदर दिसत होती. थोडं थोडं पाणी घालून घेतलं. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.